शरद पवार महाराष्ट्राच्या लोकांसाठी लढतात, त्यांनी पदासाठी कधीच विचार केला नाही, रोहित पवार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर दोन्ही पक्षातील नेते एकमेकांवर टीका करताना दिसून येतात. अनेकदा जुन्या पक्षातील म्हणजेच एकत्र असतानाच्या काही आठवणी किंवा घडलेल्या घटनांवरून भाष्य केलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी 2019मध्येच राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं होतं असं वक्तव्य केलं. तटकरेंच्या या वक्तव्यावर आता आमदार रोहित पवार यांनी पलटवार केला आहे. शरद पवार हे महाराष्ट्राच्या लोकांसाठी लढत असतात, त्यांनी पदासाठी कधीही विचार केला नाही असंही रोहित पवार यांनी म्हटलंय. दरम्यान सुनील तटकरे यांनी 2019 साली निवडून आलेल्या विधानसभेच्या जागांचा संदर्भ देत मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायला हवं होतं. शिवसेनेच्या 56 आणि राष्ट्रवादीच्या 56 जागा विधानसभेला निवडून आल्या होत्या. त्यामुळे पहिले 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद हे राष्ट्रवादीला मिळायला हवं होतं असं माझं आणि काही सहकाऱ्यांचं मत होतं, असा गौप्यस्फोट सुनील तटकरे यांनी केला. त्यावर आता आमदार रोहित पवार यांनी पदापेक्षा महाराष्ट्राच्या लोकांसाठी शरद पवार लढत असतात असं म्हटलं आहे. शरद पवार आणि महाविकास आघाडीचा 2019ला मुख्यमंत्री पदासाठीचा निर्णय झाला होता. आपण पदासाठी लढत नसतो, विचारांसाठी लढतो. शरद पवार हे महाराष्ट्राच्या लोकांसाठी लढत असतात, त्यांनी कधी पदासाठी विचार केला नाही. तटकरे बोलत आहेत ते पदासाठी बोलत आहेत. त्यांची इच्छा होती की त्यांच्यातला एक नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे असं म्हणत रोहित पवारांनी सुनील तटकरेंना लक्ष्य केलंय. तसंच नाव न घेता अजित पवारांना मुख्यमंत्री करावं अशी त्यांची इच्छा आहे हेही सुचवलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.